नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेचे विशेष अधिवेशन सुरू, आमदारांना शपथ देण्याची प्रक्रिया चालू. भाजपा आमदार राहुल नार्वेकर पुन्हा अध्यक्ष होण्याची शक्यता. विरोधी पक्षांच्या आमदारांनी आज शपथ घेणे टाळले. हंगामी अध्यक्षांनी नाना पटोलेंचे नाव पुकारताच सर्वजण सभागृहाबाहेर पडले. महाविकास आघाडीचा निर्णय म्हणजे लोकशाहीचा अपमान, निवडून देणाऱ्या जनतेचाही अपमान, सीएम देवेंद्र फडणवीसांचा पलटवार. मविआला वातावरण अनुकूल होते पण निकाल अनुकूल आला नाही. आकडे आश्चर्यकारक परंतु पुराव्याशिवाय बोलणे अयोग्य, शरद पवार. समाजवादी पार्टी महाविकास आघाडीतून बाहेर. अबू आझमी यांनी विरोधकांचा बहिष्कार डावलून आमदारकीची घेतली शपथ. प्रति सरकार स्थापन करून पवारांना 6 महिने PM करा, उर्वरित 4.5 वर्षे राहुल गांधींना द्या, आमदार गोपीचंद पडळकर. मी केवळ हिंदू मतांवर निवडून आलो, मला एकही मुस्लिम मतदान नाही, नितेश राणे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना बॉम्बने उडवण्याची आली धमकी, पाकिस्तानी एजंट रचत आहेत कट, मुंबई पोलिसांना आला मेसेज. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. खाजगी रुग्णालयात उपचारासाठी मोजाव्या लागणाऱ्या मोठ्या रकमांमुळे गोरगरीब रुग्ण हे स्वस्त आणि अधिक खात्रीलायक उपचारासाठी बीड जिल्ह्यातील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयास अधिक प्राधान्य देतात. एका अर्थाने हे रुग्णालय म्हणजे गोरगरीब रुग्णांसाठी लाईफलाईनच होय. मात्र याच रुग्णालयात महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या औषध पुरवठा कंत्राटदाराने बनावट औषधींचा पुरवठा केल्याचे अन्न व औषधी प्रशासनाच्या तपासणीत उघड झाले आहे. या प्रकरणी औषधी निरीक्षक मनोज पैठणे यांच्या फिर्यादीवरून सुरेश दत्तात्रय पाटील, मिहीर त्रिवेदी राहणार भिवंडी जिल्हा ठाणे, द्विती सुमित त्रिवेदी राहणार सुरत आणि विजय शैलेंद्र चौधरी राहणार मीरा रोड ठाणे या 4 जणांवर दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी संगनमत करून बनावट औषधीची खरेदी व विक्री केली आहे. बनावट औषधी सेवन केल्याने मानवी आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो हे माहीत असून देखील सदर बनावट औषधी ही खरे आहेत असे भासवून जनतेची व रुग्णांची फसवणूक केल्याचे बीडचे औषध निरीक्षक मनोज पैठणे यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. सदर बनावट औषध निर्मिती आणि विक्रीच्या मागे आंतरराज्यीय टोळी असून अनेक राज्यात त्यांची जाळे पसरले असण्याची दाट शक्यता देखील फिर्यादीत व्यक्त करण्यात आली आहे. पुढील तपास API Kamble हे करत आहेत. राज्यातील पहिली ते 12वीपर्यंत विविध शाळांमध्ये बोगस पटसंख्या दाखवून शिक्षकांची भरती केली जात आहे. याला आळा बसवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सर्व डेटा एकाच क्लिकवर त्यांना मिळावा यासाठी शासनाच्या वतीने दिनांक 28 ऑक्टोबर 2024 पासून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना अपार ID card देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. दिनांक 30 नोव्हेंबर 2024 ही शेवटची तारीख संपून देखील 6 डिसेंबरपर्यंत बीड जिल्ह्यातील 271 शाळांनी एकाही विद्यार्थ्याची नोंद केली नाही.
बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील समग्र शिक्षा विभागाच्या वतीने अपार IDचे काम सुरू आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची सर्व कागदपत्रे असणार आहेत. अपार कार्ड नोंदणीसाठी विद्यार्थ्यांचे आधार UDISE पोर्टलवर व्हॅलिड असणे आवश्यक आहे. UDISEवर आधार कार्ड व्हॅलिड केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी आधार कार्ड दुरुस्त केलेले आहेत. बीड जिल्ह्यात 3707 शाळा महाविद्यालये असून 5,13,789 विद्यार्थी संख्या आहे. आत्तापर्यंत 62.33% म्हणजेच 3,20,247 विद्यार्थ्यांची अपार कार्डसाठी नोंदणी झाली आहे. 1,93,542 विद्यार्थ्यांची अद्याप नोंदणीच नाही. येत्या 15 डिसेंबरपर्यंत नोंदणीसाठी मुदतवाढ प्रशासनाने दिली आहे. हे अपार कार्ड आधार कार्डशी लिंक आहे, त्यामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात कुठेही विद्यार्थ्यांचा प्रवेश असेल तर ते एका क्लिकवर समजणार आहे. मात्र यातून संस्थाचालकांची बोगसगिरी उघड होणार आहे. त्यामुळे अनेकांनी विद्यार्थ्यांचे अपार कार्ड काढलेच नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये थिएटरला सध्या सुरू असलेला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट थिएटर मालकांनी हटवून त्या ठिकाणी पुष्पा 2 हा चित्रपट प्रदर्शित करण्याचा घाट संपूर्ण चित्रपटगृहामध्ये पाहावयास मिळाला. परंतु गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांनी थिएटरमध्ये जाऊन थिएटर मालकांना चांगलाच दम दिला. थिएटर मालकांविरुद्ध गडदुर्ग संवर्धन ट्रस्टने संयुक्त मोहीम राबवली. या आंदोलनात सकल हिंदू समाज कोल्हापूर आणि शांतिदूत मर्दानी आखाडा कोल्हापूर या संघटना देखील सहभागी झाल्या. त्याचबरोबर अदितीताई शिंदे, गजानन तोडकर, योगेश केसरकर, आशिष लोखंडे, निरंजन शिंदे, दत्ता जाधव, सूरज केसरकर, विकास जाधव, राजीव गडकरी, राजेंद्र तोरसकर, शिवनंद स्वामी यांच्या नेतृत्वामध्ये आणि गडदुर्ग संवर्धन ट्रस्टचे अध्यक्ष सुभेदार कुणालदादा मालुसरे तसेच गडदुर्ग संवर्धन ट्रस्टचे प्रमुख स्वराज्याचे शिलेदार रोहितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाने पद्मा टॉकीज आणि शाहू टॉकीज या ठिकाणी जाऊन थिएटरला निवेदन देऊन निर्वाणीचा इशारा देण्यात आला. यामुळे गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त मोहिमेला यश मिळाल्याचे दिसून येत आहे. भरधाव टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळे दुचाकीवरील परळी शहरातील सराफा व्यापारी तुकाराम विठोबा मुंडीक वय 40 वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान परळी तालुक्यातील नाथरा परिसरातील आघाव पेट्रोल पंपाजवळ झाला. मुंडीक यांच्या मृत्यूची बातमी समजताच परळी शहरातील सराफा बाजारात शोककळा पसरली. तुकाराम विठोबा मुंडीक राहणार खोकलेवाडी, तालुका गंगाखेड हे शुक्रवारी रात्री गंगाखेडहून बीड जिल्ह्यातील शिरसाळा येथे नातेवाईकांकडे जात होते. रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान नाथरा परिसरातील आघाव पेट्रोल पंपाजवळ मुंडीक यांच्या बुलेटला अज्ञात टेम्पोने जोरदार धडक दिली. यात व्यापारी तुकाराम मुंडीक यांचा जागीच मृत्यू झाला. मुंडीक यांच्या मृत्यूने परळी शहरातील व्यापारी वर्गात हळहळ व्यक्त केली जात आहे. मयत तुकाराम मुंडीक यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, 3 मुली असा परिवार आहे.
EPS 1995 पेन्शनधारक संघटना व महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीने पाटोदा येथे दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी बैठक घेऊन हबप राधाताई महाराज यांना पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मामडगे, डॉक्टर संजय तांदळे, शिवाजीराव शिंदे, संतोष गर्जे आदींची उपस्थिती होती. पाटोदा तालुक्यातील दासखेड येथे तब्बल 2 कोटी 63 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत पुढाऱ्यांच्या श्रेयवादात उद्घाटनाच्या प्रतीक्षेत 2 वर्षांपासून धूळखात पडून होती. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी डॉक्टर सरिता हजारे सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना लेखी तक्रार केल्यानंतर त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी बीड डॉक्टर उल्हास गंडाळ यांना उद्घाटनाची प्रतीक्षा न करताच प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यान्वित करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर डॉक्टर उल्हास गंडाळ यांच्या आदेशाने दिनांक 1 ऑगस्टपासून दासखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सेवा सुरू झाली. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूजा माने आणि डॉक्टर शरयू पडोळे यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र गेल्या 4 महिन्यांपासून केवळ डॉक्टर शरयू पडोळे याच आरोग्य सेवा देत असून डॉक्टर पूजा माने या 4 महिन्यांपासून अद्याप रुजूच झाल्या नाहीत. सध्या कडाक्याच्या थंडीमुळे सर्दी, घसादुखी, श्वसन विकारांच्या रुग्णात वाढ झाली असून एकच वैद्यकीय अधिकारी हजर असल्याने रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी तातडीने त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी बीड डॉक्टर उल्हास गंडाळ यांना लेखी निवेदनाद्वारे केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.